या साड्या आमच्या इथे पाचशे पाचशेला आहेत आणि इकडे बघा तुम्हाला फक्त दोनशेला साड्या मिळतात या.
मध्ये आहे.
टू सेवन्टीला. वाव, हे बघा वर्क केलेली साडी. हां, ट्रेंडी एकदम मस्त कपडे आहे.
हा बघा,
वाव, ही पण छान आहे बघा, एक सुंदर अशा ट्रेंडिंगच्या साड्या नवीन आल्या त्या. वाव, ही पण बांधणीमध्ये मस्त साडी, एकदम सुंदर युनिक साडी आहे.
मध्ये ह्याच्यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
चालू टाईपच्या साड्या आहेत तर तुम्हाला पाचशेपासून स्टार्टिंग होत आहेत. नवीन नवीन फॅन्सीमध्ये तर त्या साड्या आहेत सगळ्या यांच्याकडे. ही पण छान आहे बघा.
तुम्ही त्याच्यात पदर घ्यायचा, पदर पण रेडी असते याच्यात.
हां बरं बघा, रेडी ब्लाऊज रेडी साडी की पाचशे ते सहाशे डिझाईन मिळतील तुम्हाला वर्कमध्ये. चांगल्या चांगल्या डिझाईन आहेत तर त्याच दाखवते तुम्हाला. अजून पण भरपूर डिझाईन आहे त्यांच्याकडे. सो एक साड्या आहेत सगळ्या शोरूमपेक्षा वेगवेगळ्या व्हरायटी सगळ्या.
म्हणजे
नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरमध्ये मी इथे आलेली आहे पांजरापोळमध्ये. मला बराच रिक्वेस्ट होत्या की भुलेश्वरमध्ये साड्यांचा एक चांगला शॉप दाखवा जिथे खूप चांगल्या ट्रेंडिंगच्या म्हणजे चांगल्या डिझायनर साड्या मिळतील. तर एक इथे पांजरापोळमध्ये खूप सारे शॉप आहेत साड्यांचे, पण मला ज्या साड्या म्हणजे मी बरेच शॉप फिरले आणि त्याच्यानंतर मला ज्या साड्या अट्रॅक्टिव्ह वाटल्या तर ती त्या आयेशा क्रिएशनमधल्या. तर इथे खूप सुंदर साड्या आहेत, मी स्वतः पण बघितल्या थोड्याफार साड्या आणि आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पण दाखवते इथे कोणकोणत्या प्रकारच्या सुंदर साड्या आहेत त्या आणि काय काय रेटमध्ये आहेत त्या. हा पांजरापोळ एरिया आहे. पांजरापोळचा जो गेट दिसते समोर, तिथून जर आल्यानंतर ही पाच सहा जर दुकानं सोडलीत ना तर त्याच्या समोर गौरीशंकरची पूर्ण गल्ली आहे, म्हणजे हा एरिया आहे. तर इथे जो शॉप दाखवतो तुम्हाला आयेशा साडी म्हणून, तर इथे खूप सुंदर आणि युनिक साड्या आहेत, ट्रेंडिंगच्या सगळ्या साड्या आहेत. नमस्कार सर, कोणकोणत्या प्रकारच्या साड्या तुमच्या, पहिले तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अंकित आहे.
अच्छा,
आपली इकडे दुकान आयशा क्रिएशन नावाची आहे पांजरापोल कंपाऊंडमध्ये.
हां, अच्छा,
आपल्याकडे fancy, designer, regular wear, party wear सगळंच भेटणार. रेडीमेड साडी जे ऑप्शन तुम्हाला पाहिजे ते सगळं ऑलमोस्ट सगळेच व्हेरायटी अवेलेबल होतील इकडे.
ओके, अच्छा. तर बघू शकता ॲक्च्युली शॉप छोटा आहे पण तुम्हाला कलेक्शन इथे खूप मस्त मस्त सुंदर कलेक्शन आहे. इथे समोर पण त्यांचं, फ्रंटला पण त्यांचंच दुकान आहे.
स्टाईलची सिल्कवाली, वर्कवाली, डिझायनर कॉन्सेप्ट
हे बघा, स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे दोनशे पासून स्टार्टिंग होते साडीची. ही कितीला? दोनशे साडी आहे.
दोनशेची आहे.
वाव, मस्त साडी आहे.
लिननमध्ये आहे, प्रिंटमध्ये बॉर्डर वगैरे भेटणार, बांधणी वगैरे,
अच्छा, या साड्या आमच्या इथे पाचशे पाचशेला आहेत आणि इकडे बघा तुम्हाला फक्त दोनशेला साड्या मिळतात या.
जसं बांधणी वगैरे पाहिजे हे पण आहे.
ही कितीला आहे?
हे टू सेवन्टीला आहे.
टू सेवन्टीला. वाव, हे बघा वर्क केलेली साडी तुम्हाला बांधणीची साडी टू सेवन्टीला मिळते.
नॉर्मल सॉफ्ट बॉर्डरवाली पाहिजे तर ही पण आहे आपल्याकडे.
वाव, ही पण छान आहे, सॉफ्ट मटेरियल आहे पण. हे कितीला आहे?
हे थ्री हंड्रेडपर्यंत आहे.
थ्री हंड्रेडला आहे. हे बघा सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे.
ह्या खूप छान आहेत हा, दोनशेच्या मस्त साड्या आहेत लिलनच्या.
त्यात आपल्याला मग अशा वेटलेस फॅब्रिक पाहिजे, प्युअर फॅब्रिक, ह्याच्यात पण भेटणार.
अच्छा, वाव, कपडा छान आहे एकदम.
ह्याच्यात कलर डिझाईन भरपूर असते. हे सगळे विथ ब्लाऊज, आपल्या दुकानात जेवढी आहे तेवढी विथ ब्लाऊज.
अच्छा, विथ ब्लाऊज आहेत का याच्यात?
येस,
आणि ही काय रेंजमध्ये?
हे विथ डायमंड येणार, हे सिक्स फिफ्टीला येणार.
अच्छा,
ह्याच्यात पण कलर डिझाईन भरपूर येणार.
मस्त कपडा छान आहे, सुंदर आहे याचा पण, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, एकदम मस्त आहे.
हे सगळे सॉफ्ट फॅब्रिकमध्ये येणार. हे बघा, अशी मल्टी कलर पाहिजे, हे ऑनलाईन पण खूप चालतात.
अच्छा, हां, आता सध्या नवीन ट्रेंडिंगला अशा नवीन साड्या निघल्या सिम्पलमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये असे आहेत बघा.
हे फाय हंड्रेडला आहे.
आणि कपडा सुंदर याचा, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
कपडा सॉफ्ट येणार. हे फाय हंड्रेडला आहे.
फाय हंड्रेडला.
साटिनमध्ये
ही साटेनमध्ये
हे पण फाय हंड्रेडला आहे.
फाय हंड्रेड. याला वर्क आहे आणि तुम्हाला पाचशेला मिळते.
अशी पार्टी वेअर पाहिजे या टाईपची,
वाव, ही ही बघा किती सुंदर साडी आहे. तर बघा वर्कवाल्या साड्या तुम्हाला इथे बाराशे रुपये पासून स्टार्टिंग आहेत आणि कपडे एकदम सॉफ्ट मटेरियल आहेत आणि सिल्क, हां ट्रेंडी एकदम मस्त कपडे आहे.
ट्रेंडी कपडा आहे. हा बघा,
वाव, ही पण छान आहे बघा, एकदम मस्त सुंदर अशा ट्रेंडिंगच्या साड्या नवीन आल्या त्या. वाव, हे बघा ही पण एकदम ट्रेंडिंग मस्त एकदम सॉफ्ट, म्हणजे कपडे खूप सुंदर आहेत, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे एकदम.
हा बघा बांधणीमध्ये,
आणि बघा ही पण बांधणीमध्ये मस्त साडी, एकदम सुंदर युनिक साडी आहे.
ह्याच्यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार वर्कवाला.
वाव, छान एकदम साडी पण मस्त आहे. वाव, ही पण सुंदर आहे बघा.
हे एक खोलून दाखवतो.
पटोला स्टाईलमध्ये हेवी वर्क आहे साडीचं आहे,
याचा मेन ब्लाऊज पण बघा पूर्ण कॉन्ट्रास्ट.
एकदम हेवी साडी बघा ही, मस्त आहे. हे बघा ही पण किती सुंदर आहे बघा साडी, मस्त एकदम डिझायनर साडी आहेत, ज्या पण तुम्ही पार्टी वेअर लग्नासाठी पण यूज करू म्हणजे नेसू शकता अशा साड्या आहेत या.
याच्यात पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
आणि एकदम हलक्या फुलक्या साड्या आहेत, वेटलेस वेटलेस साड्या आहेत बघा, एकदम सुंदर साड्या आहेत.
ब्लाऊज
अच्छा, ही शालू टाईप आहे का?
शालू
वाव, पण मस्त युनिक आहे बघा साडी. याचे काय रेंज चालू होतात?
शालूमध्ये आपल्याकडे फाय फिफ्टी पासून स्टार्ट असते, बारा तेरा हजारपर्यंत.
अच्छा, पाचशे पासून ते बारा ते तेरा हजार पर्यंत अशा साड्या मिळतात तुम्हाला, म्हणजे किनारवाल्यापासून. म्हणजे शालू टाईपच्या साड्या आहेत तर तुम्हाला पाचशे पासून स्टार्टिंग होत आहेत. ब्लाऊज पण छान एकदम. हे बघा ही पण किती सुंदर आहे बघा, स्काय कलरमध्ये सुंदर असे हत्तीचे एलिफंट डिझाईन याच्यामध्ये. आणि बघा पूर्ण डिझाईन भरले बघा आणि मस्त डायमंड वर्क आहे याच्यामध्ये.
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट
हां, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट आहे ना.
डार्क डार्क
कोणत्या कलरचा आहे ब्लाऊज? अच्छा, मस्त एकदम. आणि पूर्ण वर्क केलेलं ब्लाऊज याला पण सुंदर.
हेवी.
हां, हे बघा, आणि कपडा पण एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे, फॅन्सी फॅब्रिक आहे याच्यामध्ये. मस्तच एकदम साड्या सुंदर, एकदम युनिक साड्या आहेत बघा. ट्रेंडिंगच्या ज्या साड्या असतात ना नवीन नवीन फॅन्सीमध्ये, तर त्या साड्या आहेत सगळ्या यांच्याकडे.
याचा पण कपडा खूप सुंदर आहे, मस्त हँडवर्क आहे नाही?
हां, हँडवर्क आहे.
हँडवर्क साडी आहे. वाव, ही पण छान आहे बघा. ही बघा, एकदम सुंदर मस्त अशी युनिक साडी दाखवतात बघा ते.
फुल डायमंडमध्ये हेवी, रिसेप्शनला, लग्नाला, पार्टीला कुठेही वापरू शकता.
हां, पार्टी वेअर, रिसेप्शनला वगैरे सुंदर साडी बघा, एकदम मस्त साडी. कलर असं समजणार नाही, कॅमेऱ्यामध्ये वेगळा कलर येतोय, पण असा एकदम सुंदर कलर आहे एकदम ह्याचा, कारण लाईट्स वगैरेच्या मध्ये वेगळा कलर वाटतंय. असा एकदम धूपछाव कलर आहे याचा, गोल्डन आणि लाईट ऑरेंज कलर आहे याच्यामध्ये, है ना?
त्याच्यात अजून तीन चार कलर ऑप्शन पण भेटणार.
अच्छा, कलर आहेत का याच्यामध्ये वेगवेगळे?
कलर भेटणार, वेगवेगळे कलर.
हां, कलर ऑप्शन आहे तुम्हाला, वेगवेगळे कलर मिळतील याच्यामध्ये.
हे बघा, हे रेडीमेड साडी आहे, ready to wear two minute saree.
अच्छा, रेडीमेड आहे साडी.
खालती फ्रिल येणार, ह्याच्यात लॉक असते, हे सेंटरला प्लेट्स असते.
हां, अच्छा अच्छा
फिरवून हे लॉक केला, मध्ये प्लेट्स
अच्छा, प्लेट्स पण डायरेक्टच आहेत. अच्छा, बरोबर.
आणि असाच फिरवून त्याचा पदर घ्यायचा. पदर पण रेडी असते ह्याच्यात.
हां, बरोबर.
रेडी ब्लाऊज येणार,
अच्छा, ब्लाऊज पण रेडी आहे का?
ब्लाऊज पीस पण रेडी येणार.
हे बघा, रेडी ब्लाऊज, रेडी साडी. किती किती काय रेंज पण चालू होत्या?
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास.
स्लीवचा फॅब्रिक आहे, अटॅच करायचं असेल तर करू शकता.
अच्छा, म्हणजे आतमध्ये तुम्हाला स्लीव्ज पण मिळते याचे बघा. आणि रेडीमेड ब्लाऊज फक्त फिटिंग करून घ्यायचं आहे आणि साडी पण तुम्हाला रेडीमेड निऱ्या वगैरे पाडून मिळते.
ते एनी टाइम तुम्हाला पंधरा वीस डिझाईन रेडी भेटणार.
अच्छा, वेगवेगळ्या पंधरा ते वीस डिझाईन आहेत. सगळंच काय मी दाखवत नाही, थोड्याफारच डिझाईन दाखवते, कारण मग आपला व्हिडिओ लॉंग होईल परत त्याच्यात.
आणि हे काय आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतोय, म्हणून ही डिझाईन तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही नाही भेटणार.
अच्छा, तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करता का?
हे स्वतः मॅन्युफॅक्चर करतोय आम्ही.
अशा टाईपमध्ये भरपूर कलर आणि भरपूर तुम्हाला व्हरायटी पाहिजे त्याच्या मिळतील यांच्याकडे. ते तुम्हाला टिश्यू वर्कमध्ये पण मिळेल बघा. हे वर्कवाले खूप सारे तुम्हाला पॅटर्न आहे तिथे, म्हणजे पाय तेवढ्या व्हरायटी आहेत.
त्याच्यात तुम्हाला पाचशे डिझाईन भेटणार.
पाचशे ते चा पाचशे ते सहाशे डिझाईन मिळतील तुम्हाला वर्कमध्ये. चांगल्या चांगल्या डिझाईन आहेत, तर त्याच दाखवते तुम्हाला. अजून पण भरपूर डिझाईन आहे त्यांच्याकडे आणि मस्त सुंदर युनिक सगळ्या साड्या आहेत, ट्रेंडिंग साड्या आहेत.
चेक्समध्ये बांधणी.
चेक्समध्ये बांधणी. अच्छा, ही Bandhani saree आहे, चेक्समध्ये बांधणी.
All good, how you?
मस्त साडी एकदम सुंदर आहे. गोल्डन कलरची आणि मरून कलरची बांधणीची साडी आहे बघा. सुंदर साडी आहे, एक नंबर आहे साडी. एकशे एक साड्या आहेत सगळ्या.
एवढे
शोरूमपेक्षा वेगवेगळ्या व्हरायटी सगळ्या आणि वरती पण भरपूर आहे आणि आतमध्ये त्यांचा गोडाऊन वेगळा आहे. फक्त फ्रंटला तुम्हाला दुकान छोटा वाटत असेल, पण साड्यांचा इकडे खजिनाच आहे अक्षरशः. म्हणजे भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. सगळ्याच काही मी तुम्हाला पॅटर्न दाखवले नाही, एक अगदी नेमके नेमकेच पॅटर्न तुम्हाला इथे मी दाखवते. पण मस्त एकदम सुंदर साड्या, एकदम युनिक आहेत.
आयेशा क्रिएशन म्हणून जर हा शॉप आहे, इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. अच्छा, लेहंग्यांचे कलेक्शन पण आहे, दुसऱ्या शॉपमध्ये आहेत ते. तर shop number fourteen B, Gaurishankar market, मा माधवबाग, पांजरापोळ कंपाऊंड, मुंबई असा यांचा ॲड्रेस आहे भुलेश्वरमध्ये. तर आले तर मंडळी नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि नंबर पण स्क्रीनला दिसते आणि इथे पण कार्डवर तुम्ही नंबर बघू शकता. या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही अ, साड्या खरेदी करू शकता. अ, सर, ऑनलाईनचं काय ऑप्शन आहे तुमच्याकडे?
हां हां तुम्हाला पाहिजे असेल तर सॅम्पल मागवू शकता, फोटो पाठवणार, ते फोटो तुम्ही सिलेक्ट केल्यावर तुमच्या घरी.
अच्छा, म्हणजे जो नंबर दिलेला आहे स्क्रीनला त्याला हाय केला, म्हणजे त्याला व्हॉट्सअप नंबर हाय केला ना, तर तुम्हाला त्यांच्याकडे जे जे कलेक्शन आहेत ना साड्यांचे ते सगळ्यांचे फोटोज मिळतील आणि त्या फोटोजनुसार तुम्ही सिलेक्ट केले ना साड्या तर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी होईल. जर जे काही चार्जेस असतील ते तुमचे लागतील. आणि बाकी तुम्हाला सगळ्या ज्या काही साड्या तुम्हाला इथे आहेत ना आणि किंवा अजून पण खूप सारे व्हरायटी आहेत, तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरला हाय करा आणि अ, इथून ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता. Thank you sir. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल इथे खूप छान अशा प्रकारच्या साड्या आहेत, सगळ्या नवीन नवीन ट्रेंडिंगच्या सगळ्या साड्या आहेत. कलेक्शन अजून खूप आहे, पण मी अगदी मोजक्या साड्या दाखवल्यात. का बघायला गेलो तर अ, भरपूर व्हरायटी आहे, अ, पण थोड्याफार जे दाखवले त्याच्यामध्ये तुम्ही अंदाज के- केला असेल की किती सुंदर आणि मस्त अशा युनिक सगळ्या साड्या आहेत. तर अ, जर आल्यात भुलेश्वरला तर अ, इथे नक्की या शॉप शॉपला व्हिजिट करा, आयेशा क्रिएशनला, आणि मस्त अशी इथे साड्यांची शॉपिंग करा. तर मंडळी आजचा माझा साडी मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.